shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेने पाणी पुरवठा योजनेच्या पंपासाठी 2022मध्ये 5 ठिकाणी मोठे सौर ऊर्जा प्रकल्प उभारले. त्यामुळे पाणी पुरवठा योजनेच्या वीज बिलात दरमहा सुमारे 12 लाखांची वीज बचत होत आहे. महापालिकेने सुरू केलेला सौर ऊर्जा प्रकल्प यशस्वी झाल्याचे बोलले जाते. नगर शहरात पाणी पुरवठा योजनेसाठी मुळा धरणातून उपसा केला जातोय. पाणी पुरवठा योजनेवर विविध ठिकाणी पंपाद्वारे उपसा करून पाणी उचलले जाते. टाक्यामधून पाणी पुरवठा करण्यासाठीही अनेक ठिकाणी सबवेलमधून सतत मोटारीद्वारे पाणी पुरवठा सुरू असतो. त्यासाठी दरमहा सुमारे 2 कोटी रुपये वीज बिलावर खर्च होत आहे. त्या वीज बिलात बचत होण्यासाठी केंद्र सरकारच्या अमृत योजनेअंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्प मंजूर झालाय. नगरमधील इसळक निंबळक येथे विद्यालयात चोर आल्याचे समजल्याने तेथे गेलेल्या दोघांना 4 ते 5 जणांनी लाकडी दांड्याने जबर मारहाण केली. ही घटना 6 जून रोजी घडली. याबाबत घनश्याम कोंडिबा म्हस्के यांच्या फिर्यादीवरून MIDC police ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आलाय. अविनाश भाऊसाहेब कोतकर, नितीन भाऊसाहेब कोतकर, बाळासाहेब कारभारी राहटह, संतोष भोसले, संदीप मारुती काळसे असे आरोपींची नावे आहेत. फिर्यादीत म्हटलंय, 6 जून रोजी रात्री शाळेत चोर आल्याचे समजल्याने भाचा अतुल कोतकर व मी तेथे गेलो असता तेथे इथे काय काम आहे असे म्हणून वरील आरोपींनी लाथाबुक्क्याची जबर मारहाण केली आहे. गेल्या वर्षभरापासून 15व्या वित्त आयोगाच्या निधी न मिळाल्याने महापालिकेसमोर आर्थिक संकट उभा राहिले. कचरा संकुलन करणाऱ्या संस्थेचे बिल देण्यासाठी मनपाकडे पैसे नाहीत. गेल्या 6 महिन्यापासून कचरा संकलन करण्यासाठी संस्थेचे 6.5 ते 7 कोटी रुपये थकले आहेत. त्यामुळे शहरातील कचरा संकलन कधीही बंद पडू शकते अशी परिस्थिती आहे.
नगर अर्बन घोटाळा प्रकरणी तत्कालीन सहाय्यक मुख्य व्यवस्थापक राजेंद्र केशव डोळे याला आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. कर्ज प्रकरणे मंजूर करण्यासाठी बनावट कागदपत्रे बनवून दिल्याचा त्याच्यावर आरोप आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केले असता 19 जूनपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. नगर शहरात मोकाट कुत्री आणि डुकरांनी धुमाकूळ घातलाय. अनेकदा तक्रारी झाल्यानंतर आता महापालिकेने डुकरांचा विषय मनावर घेतलाय. या 10 दिवसांत शहरात फिरणाऱ्या डुकरांना त्यांच्या मालकांनी स्वतः जागेत बंदिस्त करावे, अन्यथा मनपा हे डुक्कर पकडून ते परत देणार नाही, असा इशारा महापालिकेच्या वतीने शुक्रवारी प्रसिद्धीत दिलेल्या पत्रकात दिलाय. शहरात मोकाट कुत्र्यांचा वाढलेला त्रास असताना मोकाट डुकरेही मोठे त्रासदायक ठरत आहेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.